आणि खऱ्या अर्थानं एक योग्य मार्ग दाखवणारे गुरु आणि संयमाची जिथं परीक्षा असती तिथं कुणाचा तरी प्रभाव आपल्या जीवनावर पाहत असावा. त्या अनुषंगानं एक कोणतरी गोष्ट डोळ्यासमोर यावी की ज्या ठिकाणी माझा संयम ढासळतोय गड्या मात्र त्याचा मला आधार आहे. असा छत्रपतींना आधार होता तो जगद्गुरु तुकोबारायांचा. ते तुकोबारायांच्या कीर्तनात छत्रपती शिवाजीराजे बसायला लागले. राजेंची कीर्तनं सुरू झाली आणि कीर्तनात इतका गोडवा निर्माण होऊ लागला. तुकोबारायांची कीर्तनं सुरू झाली आणि राजे कीर्तनात बसू लागले. छत्रपती कीर्तनात बसतायत, सगळे मावळे हैराण झाले. राज, तुम्ही कीर्तन श्रवण केल्यावर रयतेचं काय? ओ राज, सांगा ना राज. राजा म्हणलं काही नाही, जाता जाता वाटेवर एक तरी कीर्तन श्रवण करून जायचं. अनेक कीर्तन. आणि एक दिवस तुकोबारायांचं कीर्तन सुरू आहे सज्जना हो. तुकोबारायांनी कीर्तनाचा अनेक चांगले चांगले विषय मांडत असताना सहज सांगता सांगता मोक्ष सांगायला सुरुवात केली.